नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. येत्या 26 मेला एक नवा कोरा मराठी चित्रपट येतो, Raavrambha, आणि त्याच चित्रपटाचे दिग्दर्शक अनुप जगदाळे आपल्या सगळ्यांसाठी एका मावळ्याची एक खूप सुंदर अशी प्रेमकहाणी घेऊन येत आहेत. चित्रपटाचं नाव जेवढं रोमांचक आहे तेवढं चित्रपटामधले कलाकारसुद्धा मस्त आहे. मुळशी पॅटर्नमधला ओम भूतकर असू दे, संतोष जुवेकर असू दे, कुशल बद्रिके असू दे, मोनालिसा बागल असू दे किंवा महाराजांची भूमिका निभावणारे पावणे कलाकार म्हणजे शंतनू मोघे, प्रत्येकाने या चित्रपटामध्ये त्यांचे 100% दिलेच आहेत. चित्रपटाची सुरुवात ही खूप चांगल्या पद्धतीने, रंजक पद्धतीने होते. चित्रपटामधील डायलॉगसुद्धा तेवढेच दमदार असे आहेत. चित्रपटामध्ये गाण्याचा पगडासुद्धा चांगला आहे. गुरु ठाकूरने लिहिलेली गाणी, त्यांच्या शैलीतून आलेली गाणी, अमित राजनी दिलेले संगीत, हे सारं काही या चित्रपटाची साजेसं आहे. चित्रपट सुरू होत असताना ओम भूतकरची दमदार डायलॉगबाजीने सुरुवात होते आणि चित्रपटामधील सीन्स बघायला गेला तर ते सीन्ससुद्धा तेवढेच उल्लेखनीय असे आहेत. म्हणजे मग टकमक टोकावर जाऊन घोडा दोन पायावर उभा करणं, त्यानंतर जेव्हा बहलोल खान हा स्वराज्यावर चालून येत असतो तेव्हा वेडात मराठी वीर दौडले सात अशी ज्यांची ख्याती असते ते म्हणजे प्रतापराव गुज्जर आणि त्यांचे 6 साथीदार, त्यांची फायटिंग सीन असू दे किंवा त्यांचा जो काही लेखाजोखा आहे हा सगळा काही या चित्रपटामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मांडण्यात आला आहे. विशेष कौतुक करायचं झालं तर ते म्हणजे प्रतापराव गुज्जरांची भूमिका निभावणारे अशोक समर्थ. अशोक समर्थांनी प्रतापराव गुज्जरांची ही भूमिका खूप चांगल्या पद्धतीने साजेशी निभावली आहे. रावची भूमिका निभावणारा ओम भूतकरने सुद्धा त्याचं काम 100% दिलं आहे. मोनालिसा बागल यांनी रंभाची भूमिका निभावली आहे. मोनालिसाचं काम सुद्धा तेवढं चांगलं आहे. या व्यतिरिक्त जर खलनायकी भूमिका जर कोणाची आवडली असेल तर ती म्हणजे संतोष जुवेकर. संतोष जुवेकरनी जालिंदर हे जे कॅरेक्टर रोल प्ले केलं आहे ते खरंच खूप सुंदर आणि उल्लेखनीय आहे. म्हणजे कॅरेक्टर बघताना, भूमिका बघताना आपल्याला त्याचा राग सुद्धा येतो आणि त्याच्या मनामध्ये रंभासाठी असणारे प्रेम सुद्धा आपल्याला पाहता येतं. महाराष्ट्राच्या घराघरामध्ये कॉमेडी किंग म्हणून प्रसिद्ध असलेला आपला, तुमचा आवडता, सगळ्यांचा आवडता अभिनेता कुशल बद्रिकेने सुद्धा या चित्रपटामध्ये खलनायकी भूमिका निभावली आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे की प्रेक्षक त्या भूमिकेला स्वीकारू शकतील का नाही. ओव्हरऑल चित्रपट बघायला गेलं तर खरंच खूप सुंदर आहे. फर्स्ट हाफपर्यंत बहलोल खानासोबत होणारे युद्ध आणि त्यानंतर त्या युद्धाचे पडणारे पडसाद हे मध्यंतरानंतर आपण पाहू शकतो. खंत फक्त एकाच गोष्टीची वाटते की जिथे अनुप जगदाळे यांना Raavrambha या दोघांची प्रेम कहाणी दाखवायची होती तिकडे ही प्रेम कहाणी कमी पडते. बाकी मध्यंतरनंतर हा संपूर्ण चित्रपट वेडात मराठी वीर दौडले सात याच व्याख्येवर आणि या शब्दांवर पूर्णपणे चालत जातो. चित्रपटामधील गाणी तेवढीच दमदार आहेत जेवढ्या चित्रपटाचे डायलॉग आणि चित्रपटामधील कलाकार सुद्धा आहेत. संगीतकार अमित राज यांनी प्रत्येक गाण्याला साजेसा न्याय दिला आहे. चित्रपटाचा मूळ शीर्षक गीत Raavrambha या गाण्यासाठी आदर्श शिंदे यांनी आपला आवाज दिला आहे. आणि हो, एक बोलायला नक्कीच आवडेल की जेव्हा जेव्हा प्रेक्षक थिएटरमधून बाहेर येईल तेव्हा त्यांच्या सगळ्यांच्या तोंडावर Raavrambha गाणं हे नक्कीच असेल. ओव्हरऑल चित्रपट खरंच खूप सुंदर बनला आहे. फक्त काही तांत्रिक अडचणी वगळल्यास हा चित्रपट पाहण्याजोगा आहे. मी आणि आमच्या मराठी धमालकडून या चित्रपटाला देतोय 3.5 स्टार. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, मराठी चित्रपटसृष्टीतील नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Marathi Dhamaal या आमच्या YouTube पेजला नक्की सबस्क्राईब करा.